मित्रांनो, जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा ग्रह नक्षत्रांची स्थिती कशी आहे यानुसार ज्योतिषशास्त्र हे ठरवतं की आपली रास कोणती असेल आणि त्यानुसारच आपलं नाव सुद्धा ठेवलं जातं. मित्रांनो, हे नाव जेव्हा ठेवलं जातं तेव्हाच आपलं भविष्य हे ठरलेलं असतं. आपण भविष्यामध्ये काय बनणार, आपला स्वभाव कसा असेल, आपलं व्यक्तिमत्व कसं असणार आहे, पर्सनॅलिटी कशी असेल, या सर्व गोष्टी या नावावरून ठरतात. मित्रांनो, आज आपण यस नावाच्या व्यक्ती म्हणजे ज्याचं नाव यस या अक्षरापासून सुरू होतं या व्यक्तींचा स्वभाव कसा असेल, या व्यक्ती दिसायला कशा असतात, त्यांचे एकूणच व्यक्तिमत्व कसं असतं याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यस नावाच्या ज्या व्यक्ती असतात या बहुमुखी प्रतिभेच्या असतात, म्हणजेच ऑलराऊंडर असतात. कोणत्याही क्षेत्रामध्ये अगदी सहज प्रगती करतात. त्यांना अशी कोणतीही गोष्ट नसते की जी जमत नाही. मात्र त्यांचा स्वभाव थोडासा क्रोधी असतो, खूप लवकर राग येतो, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरती रागावणारे असे एस नावाचे व्यक्ती असतात. मित्रांनो, या व्यक्तींना जीवनामध्ये पैसा, मान सन्मान भरपूर मिळतो. ते कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल तरी सुद्धा पैसा कमवतातच. कदाचित त्यांना पैसा कमवण्यास थोडासा जास्त वेळ लागू शकतो, मात्र पैसा, धन यांच्याकडे नक्की येतं. तसंच समाजामध्ये मान सन्मान सुद्धा मोठ्या प्रमाणात यांना दिलं जातं. मित्रांनो, या व्यक्तींचा स्वभाव असा असतो की ते स्वतःच्या ज्या वस्तू असतात या सहजासहजी कुणालाही देत नाही आणि हीच गोष्ट त्यांच्या प्रेमाबद्दल सुद्धा लागू पडते. या व्यक्ती ज्या लोकांवरती प्रेम करतात, ज्या व्यक्तीवर प्रेम करतात त्या व्यक्तीने दुसऱ्या कुणाशी बोललेलं सुद्धा यांना खपत नाही. थोडक्यात काय तर आपला जो प्रेमी आहे किंवा आपली जी काही प्रेमिका आहे ती फक्त आपलीच असावी, तिने दुसरं तिचं जे प्रेम आहे ते केवळ आपल्यावरच असावं, तिने तिचं प्रेम वाटू नये असं यांना सतत वाटतं आणि कदाचित याचाच त्रास यांच्या प्रेमी किंवा प्रेमिकेला होत असावा. पती पत्नीमध्ये सुद्धा याच गोष्टी घडतात. मात्र लक्षात ठेवा, यस नावाच्या व्यक्ती अत्यंत प्रेमाळू असतात, तुमच्यावरती जीवापाड प्रेम करणारे असतात आणि म्हणूनच त्यांना आपलं प्रेम वाटून घेतलेलं अजिबात चालत नाही. मित्रांनो, यस नावाच्या ज्या व्यक्ती असतात या स्वभावाने थोड्याशा कंजूस असतात, म्हणजे पैसा जास्त करून खर्च करायला थोडंसं मागे पुढे पाहतात. मात्र जर तुम्ही पाहिलं तर अतिशय प्रेमळ असतात. कुणाबद्दलही यांच्या मनात वाईट भावना कधीच नसते. मात्र यांचा जो काही तेज स्वभाव आहे, अतिशय वेगाने गोष्टी करतात आणि म्हणूनच कदाचित लोक यांना थोडंफार प्रमाणात वाईट समजू शकतात. या व्यक्ती अत्यंत मेहनती असतात, खूप मेहनत करतात आणि मेहनतीच्या बळावरती जे हवं ते प्राप्त करण्याची ताकद, क्षमता या व्यक्तीमध्ये नक्कीच आढळते. मित्रांनो, आपल्या प्रेमाविषयी नेहमी सजग असतात. जसं मी आधी सांगितले की आपल्या प्रेमिकेने किंवा आपला जो काही प्रियकर आहे त्याने त्याचं प्रेम हे कुणालाही शेअर करू नये असं त्यांना वाटत असतं. प्रेम करताना शक्यतो पुढाकार न घेण्याची यांची भूमिका असते आणि म्हणून तुम्ही जर अशा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असाल ज्याचं नाव एस पासून सुरू होतंय तर कदाचित तुम्हालाच पुढे होऊन त्या व्यक्तीला प्रपोज करावं लागेल, कारण या व्यक्ती स्वतःहून पुढाकार घेण्यात थोडीशी काचकूच करताना दिसत असतात. तर मित्रांनो, हा होता एस नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.